हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार दोन ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंतच्या सुहाग रातीला, मधुचंद्राच्या रात्रीला दुष्यंतने चक्क कृष्णाला सांगितलंय की मी तुझा स्वीकार नाही करू शकत. आपल्या दोघांचं लग्न जरी झालेलं असलं, आपण दोघे नवरा बायको असलो तरी सुद्धा असा कोणताही संबंध, असं कोणतंही नातं आपल्यात नसेल. आपल्या नात्यात फक्त कर्तव्य असेल. आणि हे ऐकून कृष्णाची सगळी स्वप्न तुटली आहेत. मग नेमकं हे घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा शेतात जाण्यासाठी तयार होते हे पाहून भक्तीला जबर धक्काच बसतो आणि भक्ती म्हणते, थांब कृष्णे, हे काय केलंस तू? अजून तुझ्या अंगावरची हळदही नाही उतरलीये आणि तू शेतात राबायला चाललीये का? तर कृष्णा म्हणते, काय होतं त्याला, आणि मला शेतात जावंच लागेल. आपल्या शेतात जे सोनं पिकलंय त्याची मशागत करावीच लागणार आहे. तर भक्ती म्हणते, लोक काय म्हणतील? कृष्णा तिला उत्तर देते, लोक म्हणतील की कृष्णा शेतात राबायला चाललीये, त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे, आणि मला जाऊ दे. मी दुष्यंत सरकारांची परवानगी घेतलीये, त्यांनी मला परवानगी दिलीये. भक्ती म्हणते, आता सरकारांनी परवानगी दिलीये, मग मी तरी काय बोलणार? तर कृष्णा तिला जवळ घेते आणि समजावून सांगते, नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. या दोघेही खूप खुश होतात. इकडे बाळजाबाई दलपतला विचारते की किती लोकांचे हप्ते बाकी आहेत? दलपत सांगतो, पन्नास लोकांचे हप्ते बाकी आहेत. मी जयकांत शेठला पाठवतो आणि सगळी वसुली करून घेतो. तर बाळजाबाई दलपतला म्हणते, जयकांतला सांगा जास्त राडे घालू नकोस, या वसुलीचा परिणाम इलेक्शनवर व्हायला नको, आधीच काही कमी राडे नाही घातले त्यांनी. त्याच वेळेस मैनावती धावत पळत तेथे येते. बाळजाबाई, बाळजाबाई. बाळजाबाई विचारते, काय झालं, वाघ वाघ वगैरे लागला की काय? तर मैनावती सांगते, वाघापेक्षा भयंकर काहीतरी झालंय. तुमची ती नवीन सुनबाई कृष्णा चक्क लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अजून हळदही नाही उतरली आणि शेतात राबायला चाललीये स्वतःच्या माहेरच्या. बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. दलपत म्हणतो, बाळजाबाई हे खूप चुकीचं आहे, ती कृष्णा आपली सगळी सिस्टीम हलवायला चाललीये. तर मैनावती म्हणते, हो खरंय ना, काही दिवसांची का होईना पण ती आपली सून आहे आणि गावातल्या लोकांना हे कळलं तर सगळे गावकरी काय बोलतील. बाळजाबाईला एक प्लॅन सुचतो आणि ती दलपतला म्हणते, दलपत भाऊजी, ती अंबरगावची मंडळी आजच येणार होती का उद्या येणार आहे? दलपत सांगतो, उद्या येणार आहे. बाळजाबाई म्हणते, त्यांना आजच यायला सांगा, ते सुद्धा वानोळा घेऊन. आज कृष्णाच्या लग्नानंतरचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आपण त्या कृष्णाचा पान उतारा करायचा. हे ऐकून दलपत आणि बाजाबाईला खूप आनंद होतो. बाजाबाई म्हणते, त्या कृष्णाला खूप हौस आहे ना शेतात काम करण्याची, आता तिचा असा अपमान होईल की पुन्हा कधी शेतात जायचा ती विचारसुद्धा करणार नाही. थोड्या वेळानंतर सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. बाजाबाई दलपतला विचारते, दलपत भाऊजी, ती अंबरगावची मंडळी येणार आहेत की नाही, निघालीत की नाही? दलपत सांगतो, हो ती निघाली होती, येतच असतील. त्याच वेळेस अंबरगावची लोक तेथे येतात. त्यांनी बरोबर वानोळा आणलेला असतो, शेतातलं सगळं सामान, धनधान्य, भाजीपाला आणलेला असतो. हे सगळे शेतकरी बाजाबाईचं कौतुक करतात. बाजाबाई विचारते, शेतात सगळं पीक पाणी ठीक तर आहे ना? तर हे शेतकरी म्हणतात, हो तुमच्या कृपेने यंदा कोणतीही कमी नाही, सगळं पीक पाणी एकदम बहारदार झालंय. त्यामुळे बाजाबाई चांगलीच खुश होते. आढळराव म्हणतात, अरे येड्यांनो, हे काय बाजाबाईची कृपा नाही तर त्या वरची कृपा आहे, तो वरचा आहे म्हणून शेतात पीक पाणी सगळं चांगलं आहे. पण गावकरी बाजाबाईचंच कौतुक करतात आणि म्हणतात, सरकार तुम्ही खरं बोलताय, परंतु बाजाबाई पाच गावांचा गाडा हाकलतात आणि त्यांच्यामुळेच सगळीकडे सगळं आलबेल सुरू आहे. आढळरावांना खूप राग येतो, पण ते काहीच बोलत नाही. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. गावकरी दुष्यंतला लग्नाच्या शुभेच्छा देतात की तुमच्या लग्नाला आम्हाला यायचं होतं पण जमलं नाही, आम्हाला नवीन सुनबाईंना भेटायचंय, कुठे आहेत त्या? तर बाजाबाई सांगते, घरातच आहे, येतच असेल. आणि त्याच वेळेस कृष्णा तेथे येते. तिने तो शेतातला शर्ट घातलेला असतो. हे पाहून दुष्यंत डोक्याला हात मारून घेतो. तर गावकरी चुळबुळ करू लागतात, ही आहे का बाजाबाईंची सून? आम्हाला तर वाटलं होतं बाजाबाईंची सून ही सोन्याने मढवलेली असेल, दागिन्याने मढवलेली असेल, आणि असं वाटतंय की ही तर शेतात मजुरी करायला चाललीये. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. बाजाबाई मनातल्या मनात खूप खुश होते. गावकरी हे कृष्णाला नाव ठेवत असतात की बाजाबाईंची सून कशी असली पाहिजे, सोन्याने मढलेली, एकदम राणीसारखी, आणि ही शेतात मजुरी करणाऱ्या जाणाऱ्या बाईसारखी काय तयार झालीये. तेव्हा कृष्णा म्हणते, माफ करा मावशी, आपली ओळख नाहीये, पण शेतात मजुरी करायला जायचं, शेताची मशागत करायला जायचं तर मग असेच तयार होणार ना, चांगलं सोन्याने मढून मेकअप करून कुठे जाणार आहे. त्यामुळे बाजाबाईला खूप राग येतो. दुष्यंत सुद्धा कृष्णाची बाजू घेतो आणि म्हणतो, खरंय मावशी, आणि माझी बायको ही शेतकरी आहे आणि शेतकरी शेतात राबण्यासाठी असाच जातो, त्याने शेतीची कामं केली तरच आपल्या सर्वांना अन्नधान्य मिळणार आहे ना. बाजाबाई खूप चिडते. आढळराव तर खुश होतात आणि ही अंबरगावची मंडळी सुद्धा कृष्णाचं कौतुक करू लागतात.
बाजाबाई, खरंच तुम्ही एकदम मेहनती सून आणलीये, शेतकरी सून घरात आणलीये, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच. आणि जर अशी सून घरात असेल तर घराचं सोनं होणार, शेतीचं सोनं होणार या शंका नाही. आम्ही हा वानोळा यावर्षी तुमच्या सूनबाईला द्यायचा का? हे ऐकून बाजाबाईला मोठा धक्काच बसतो, कारण वर्षानुवर्षे हा तिचा मान असतो आणि आता हे अंबरगावची लोक चक्क कृष्णाला हा मान देत होते. त्यामुळे बाजाबाईचा खूप जळफाट होतो. पण नाईलाजाने ती हसते आणि म्हणते, हे काय विचारणं झालं का, तुम्ही नक्कीच तिला मान द्या. अंबरगावची मंडळी दुष्यंतला सुद्धा पुढे यायला सांगतात. या दोघांना जोडीने उभं करतात आणि सर्वात आधी त्यांना लग्नाचं गिफ्ट देतात, लग्नाच्या शुभेच्छा देतात. कृष्णा आणि दुष्यंत हे लग्नाचं गिफ्ट घेतात. त्यानंतर ही गावकरी म्हणतात की कृष्णाबाई साहेब, तुम्ही आता या घरच्या सुनबाई आहात, धाकट्या सुनबाई आहात आणि बाजाबाईनंतर या गावाचा गाडा, पाच गावांचा गावगाडा तुम्हाला सांभाळायचा आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला हा वानोळा देत आहोत. बाजाबाईला जबर धक्काच बसतो. कृष्णा आपली जागा घेणार हा विचारच तिला सहन होत नाही. त्यानंतर हे गावकरी कृष्णाला वानोळा देतात. कृष्णा आपला पदर पुढे करते आणि गावकरी तिच्या पदरात शेतातील सोनं, भुईमुगाच्या शेंगा टाकतात आणि हे सगळं पाहून बाजाबाईचा जळफाट होत असतो. कृष्णा आणि दुष्यंतला खूप आनंद होतो. आजपर्यंत जो मान बाजाबाईला मिळायचा तो लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी कृष्णाला मिळाला, यावर बाजाबाईचा विश्वासच बसत नाही आणि ती कृष्णाकडे वाकड्या नजरेने रागारागाने पाहत असते, पण तिला काहीच करता येत नाही. थोड्या वेळानंतर बाजाबाई, दलपत, जयकांत, मैनावती हे सगळे रूममध्ये असतात. बाजाबाई खूप चिडलेली असते. मैनावती म्हणते, बाई ग, त्या कृष्णाला लग्नानंतर पहिल्या दिवशी बाजाबाईंचा मान मिळाला, बाजाबाईंचा हक्क तिने हिसकावून घेतला. बाजाबाई चिडून म्हणते, त्या कृष्णाची एवढी हिंमत कशी झाली, तिने माझा मान हिसकावून घेतला. इतक्या वर्ष मला जो मान मिळत होता, जो हक्क माझा होता, तो तिला मिळाला का? दलपत सुद्धा खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, बाजाबाई, ती कृष्णा सगळी सिस्टीम हलवायलीये, असं काय खास आहे तिच्यामध्ये की जो येतो तो तिच्या ताब्यात जातो, तो तिच्या पुढे पुढे करू लागतो. तर मैनावती म्हणते, पण आपल्या बाजाबाई सुद्धा कमी नाहीये ना, पाच गावचा गाडा हाकतात त्या, पाच गावच्या सरपंच होणार आहेत त्या, ती कृष्णा त्यांच्यासमोर काहीच नाहीये. तर जयकांत म्हणतो, पण आज बनलीये ना, धाकटी सून बनलीये ती. ती अंबरगावची मंडळी काय बोलली हे तू ऐकलं नाहीस का? बाजाबाई नंतर गावगाडा तीच हाकलणार आहे. हे ऐकून बाजाबाई आणखीनच चिडते आणि जयकांतकडे रागारागाने पाहू लागते. कृष्णा आणि दुष्यंत रूममध्ये येतात. दुष्यंत कृष्णावर चिडून म्हणतो, काय माझ्या मागे मागे करतीये? तर कृष्णा दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, आज मला जो काही मान मिळालाय तो फक्त तुमच्यामुळे. माझ्यासारख्या साध्या शेतकरी मुलीला इतका मोठा मान मिळाला तो फक्त तुमच्यामुळे. आणि जसं विठ्ठल आणि रखुमाई नेहमी एकत्र असतात, राम आणि जानकी नेहमी एकत्र असतात, तसंच आपण दोघे नेहमी एकत्र आहोत आणि तुमच्यामुळेच मला हा मान मिळालाय. तुम्ही हा वानवळा घ्यावा असं मला वाटतं. जे माझं आहे ते तुमचं आहे असं म्हणून ती दुष्यंतला त्याचा कुर्ता पुढे करायला सांगते आणि या कुर्त्यामध्ये तिला मिळालेला वानोळा हे सगळ्या भुईमुगाच्या शेंगा टाकते. दुष्यंत विचारतो, याचं मी काय करू? कृष्णा म्हणते, राहू द्या तुमच्याकडे असं म्हणून दुष्यंतला तिथेच ठेवून कृष्णा तिथून निघून जाते. दुष्यंतला मात्र आनंद होतो. तर इकडे जयकांत हा बाजाबाईला आणखीनच भडकून देतो आणि म्हणतो, काकी साहेब आता तुमचं काही खरं नाही. दुष्यंत आणि कृष्णा यांच्या लग्नानंतर कृष्णाला खूप मोठा मान मिळालाय. ती आता आपल्या घराण्याची सून झालीये. सगळे गावकरी तिच्याकडे याच नजरेने पाहताय. आणि एकदा का गोंधळ झाला आणि मग दुष्यंत आणि कृष्णा एकत्र आले, मग तुमचं काही खरं नाही. पहा दुष्यंत सुद्धा तिच्या तावडीत कसा जातो. त्यात त्या दुष्यंतला कृष्णाची कड घ्यायची खूप सवय आहे. हळदीच्या कार्यक्रमात आपण ते पाहिलंच होतं. मैनावती सुद्धा बाजाबाईला आणखीनच भडकून देते. जर बाजाबाईला घरात काही किंमत राहिली नाही तर आपलं काय होईल? आपल्याला तर कुणी विचारणार नाही, आपले तर भिकाऱ्यासारखे हाल होतील. बाजाबाई खूप चिडते. दलपत म्हणतो, बाजाबाई छोट्या तोंडी मोठा घास होतोय, तुम्हाला राग येईल, पण मी कायद्याचा अभ्यास केलाय आणि जर त्या कृष्णाला वेळेत रोखलं नाही ना तर ती खूप पुढे जाईल, तुमची जागा घेईल यात शंका नाही. हे सगळं ऐकून बाजाबाईचा खूप जळफाट होत असतो. तिला खूप राग आलेला असतो. कृष्णाला खाऊ का गिळू असं तिला होत असतं. दलपत, मैनावती आणि जयकांत तिला आणखीनच भडकून देत असतात. थोड्या वेळानंतर कृष्णाच्या घरी सावित्रीला वाड्यावरून फोन येतो. आज जागरण आणि गोंधळ आहे, तुम्ही या असं आमंत्रण तिला मिळतं आणि ती हो म्हणते. पण फोन कट केल्यावर ती चिडून म्हणते, आमच्या इथे जागरण आहे, आमच्या इथं गोंधळ आहे, या जेवायला या का? मला नाही यायचं, इथे आमच्या घरात काय गोंधळ चाललाय ते पहा आधी. पूजा तिथे येते. ती मेकअप करत असते आणि विचारते, आई काय झालं, सकाळी सकाळी का ओरडतेस? सावित्रीला सांगते, काय सांगू पिला, त्या वाड्यावरून बुलावा आला होता, सांगावा आला होता की तेथे जागरण गोंधळ आहे, आता आपला जावंच लागेल ना. आणि जागरण गोंधळ म्हटलं की त्या कृष्णाच्या सुखामध्ये आणखीनच भर पडणार. तेव्हा पूजा विचारते, नेमकं काय घडणार आहे ते सांगशील का मला? सावित्री सांगू लागते, ती कृष्णा, ती पांढऱ्या पायाची या घरात आली. मी तिला कधीही मुलगी मानलं नाही, तिला राब राब राबवलं, पण सगळ्या गावाला असं वाटतं की मीच तिची आई आहे. कोणताही कार्यक्रम असला, कोणताही मान असला की मला द्यायला जातात, पण तिला सुखात पाहून माझा असा जळफळाट होतो, माझ्या अंगाची अशी लाही लाही होते, मी तिचं सुख नाही पाहू शकत. एकदा का तिचं हे जागरण आणि गोंधळ झालं की ती या गावची राणी बनणार, या गावची मालकीण बनणार, सगळी सुख तिच्या पायाशी असणार आणि ते काही मला सहन होणार नाही. हे ऐकून पूजाला जबर धक्काच बसतो. कृष्णाचं सुख, कृष्णा किती सुखी होणार आहे हे ऐकून तिचा खूप जळफळाट होतो आणि ती तोंडाला जी लिपस्टिक लावत असते ती फक्त लावतच राहते, चोपतच राहते आणि तिचं संपूर्ण तोंड लाल होत असतं. तर सावित्री मात्र कृष्णाचं सुख मला पाहवलं जाणार नाही आणि लवकरच मला पूजे पिला तुला सुद्धा सुखी पाहायचंय, तू सुद्धा लवकरात लवकर सुखी हो. मी शेजारच्या गावातल्या ब्राह्मणाला विचारते, तुझ्या भविष्याबद्दल विचारते, तुझ्या नशिबात सुद्धा दुष्यंत सरकारासारखा एखादा राजकुमार आहे का हे विचारते. लवकरात लवकर मी तुझं लग्न करून देईल, त्यानंतर तू सुखी होशील, आनंदी होशील, राजवाड्यात राहशील अशी बडबड सावित्रीची सुरू असते. पण पूजाचा खूप जळफाट होत असतो. ती स्वतःच्या ओठांना ही लिपस्टिक चोळत असते, जोरजोरात चोळत असते आणि तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. तिने दुष्यंतला प्रपोज केलं होतं, त्यानंतर दुष्यंतबरोबर तिने जो वेळ घालवला होता ते सगळं तिला आठवतं. आणि दुष्यंत कृष्णाचं लग्न झालं, दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, हे सगळं तिच्या डोळ्यासमोर घडलं हे सुद्धा तिला आठवत असतं आणि तिचा खूप जळफाट होतो, तिला खूप राग आलेला असतो. तर सावित्री मात्र जसं कृष्णाचं भलं झालं, कृष्णाला सोन्याचे दिवस आले, तसंच आपल्या पिलाला सुद्धा सोन्याचे दिवस येतील, तिचं लग्न सुद्धा एखाद्या श्रीमंत घरात होईल, एखाद्या राजकुमाराशी होईल, हाच विचार करून चांगलीच खुश होते. पण पूजाला माहीत असतं की तिच्याबरोबर असं काहीही होणार नाहीये आणि ती मात्र खूप दुःखी होते, तिचा खूप जळफाट होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत यांच्या जागरण गोंधळानंतर भक्ती कृष्णाला तयार करणार आणि तिला समजावून सांगेल की आजपासून तुझ्या आयुष्याला नवीन सुरुवात होते. आता दुष्यंत सरकारांच्या खोलीमध्ये जा आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. कृष्णा खूप लाजणार आणि दुष्यंतच्या रूममध्ये दुधाचा ग्लास घेऊन येईल. दुष्यंत आणि कृष्णाचा रूम खूप सुंदर सजवलेला असेल, पण दुष्यंत हा कृष्णाला म्हणेल की कृष्णा, आपलं लग्न झालेलं असलं, आपण दोघे नवरा बायको असलो तरी सुद्धा आपल्यामध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल, आपल्यामध्ये फक्त कर्तव्य असेल, असं म्हणून तो रूमच्या बाहेर जाऊ लागेल. कृष्णा खूप दुःखी होईल, रडू लागेल आणि दुष्यंतला म्हणेल, दुष्यंत सरकार, बाहेर जाऊन तुम्ही लोकांना काय सांगणार? त्यामुळे दुष्यंत थांबणार. मग आता काय होईल कृष्णा आणि दुष्यंतच्या नात्याचं हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.